भरवस्तीतील जीवघेणा अवैध एल पी जी गॅस रिफिलिंगचा धंदा अखेर कोल्हापूर पोलिसांनी उधळून लावलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या विशेष पथकानं जिल्हाभर एकाच वेळी छापे टाकून तब्बल दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कागल, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, रंकाळा आणि शाहूपुरी या ठिकाणी ही कारवाई पार पडली. भरवस्तीतील अवैध एल पी जी गॅस रिफिलिंगवर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या विशेष पथकानं धडक कारवाई केली आहे. कोल्हापूर शहरासह जिल्हाभरात एकाच वेळी छापे टाकण्यात आले असून या कारवाईत अंदाजे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कागल, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा, रंकाळा आणि शाहूपुरी भागात ही कारवाई झाली. कागलमधील सनगर गल्ली परिसरात सतरा सिलेंडर टाक्या, इलेक्ट्रिक वजन काटा असा चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झालाय. राजारामपुरीत दोन इलेक्ट्रिक मोटारी, वजन काटा आणि चार सिलेंडरसह पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त झालाय. लक्ष्मीपुरीतील रिलायन्स मॉलच्या पाठीमागं दोन सिलेंडर आणि रोख रक्कम असा पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल सापडला. तर जुना राजवाडा, रंकाळा आणि शाहूपुरी भागात मिळून साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झाला आहे.